जमखंडीमध्ये अतिशय हृदयद्रावक घटना घडलेली आहे. ही घटना शनिवारी जमखंडी शहरात घडली. मंगळसूत्र घालताच नवऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना घडली तेव्हा लग्न समारंभ सुरू होता. लग्न समारंभात उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने सांगितले की मंगळसूत्र बांधल्यानंतर काही मिनिटातच वर प्रवीणला छातीत दुखू लागले आणि तो जमिनीवर पडला. दुसऱ्या व्यक्तीने सांगितले की पालक वराला एका खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला, कारण की प्रवीणला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यामुळे तो तिथेच पडला आणि त्याचा जागेवरच मृत्यू झाला होता. वर फक्त 25 वर्षाचा होता. या घटनेमुळे वधू आणि वराच्या कुटुंबियांना धक्का बसला. तरुणाला हृदयविकाराचा झटका येण्याची ही पहिलीच घटना नाही. गेल्या काही वर्षात तरुणांमध्ये हृदयविकाराच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. महत्त्वाच्या प्रसंगी हृदयविकाराच्या अनेक घटना नोंदवल्या आहेत. गायक के के यांचाही एका संगीत कार्यक्रमादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. याशिवाय जिममध्ये हृदयविकाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. नाचताना हृदयविकाराच्या अनेक घटना घडत आहेत. ही घटना तरुणांमध्ये हृदयविकाराच्या वाढत्या घटनांचे आणखी एक उदाहरण आहे. ही घटना सर्वांची चिंता वाढवणारी आहे. फेब्रुवारीमध्ये मध्य प्रदेशात एका लग्नाच्या संगीतात नाचत असताना एका 23 वर्षीय महिलेला हृदयविकाराचा झटका आला आणि तिचा स्टेजवरच मृत्यू झाला होता. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये उत्तर प्रदेशातील अलीगड येथील एका शाळेत क्रीडा स्पर्धेसाठी धावण्याचा सराव करत असताना चक्क एका 14 वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. आता त्यानंतर अशी घटना आलेली आहे समोर. मंगळसूत्र बांधत असताना बांधून झाल्यावर अक्षरशः नवरदेवाचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि तोही हृदयविकाराच्या झटक्यानेच मृत्यू झालेला आहे.